नमस्कार जीएसएन नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे वरंगाव येथे रमाई जयंती निमित्त मिरवणुकीत दगडफेक करणाऱ्या जातीवादी समाज कंठकावर गुन्हा दाखल करण्यासाठी वरेंगाव पोलीस स्टेशन वर भव्य मोर्चा जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे जळगाव आज दिनांक आठ फेब्रुवारी रोजी वरेंगाव स्टेशन वर बौद्ध समाज बांधवांकडून भव्य मोर्चा काढण्यात आला या मोर्चाचे नेतृत्व जगनभाई सोनवणे ने संविधान आर्मी राष्ट्रीय अध्यक्ष कामगार नेते यांनी केले तर मोर्चामध्ये आरपीआयचे नेते भगवान भाऊ सोनवणे माजी नगरसेवक मिलिंद मेंढे आरपीआय जिल्हा उपाध्यक्ष संजय ताडे अनिल सुरवाडे नितीन सुरवाडे पत्रकार व समाज बांधव महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या माता जयंती निमित्त मिरवणूक काढण्यात या मिरवणुकीत काही जातीवादी लोकांनी दगडफेक केली घटना अशी घडली की दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे नऊ वाजता सिद्धेश्वर नगर येथील गणपती मंदिराजवळ ही घटना घडली रमाई माता जयंती निमित्त निघालेल्या मिरवणुकीत साऊंड सिस्टीम ऑपरेटर आकाश निमकर यांनी भीमगीते वाजवले त्यावर जातीवादी लोकांनी त्याला जबरदस्ती खाली उतरवले आणि तू छत्रपती शिवाजी महाराज चौकात भीमगीते का वाजवतो असे विचारच शिविगाळ करून मारहाण केले यानंतर भोलाराम इंगळे यांनी याला विरोध केला असता आरोपींनी बंद करा महाराज गाडे आम्ही या सगळ्यांना पाहून घेतो असे म्हणत संपूर्ण मिरवणुकीवर दगडफेक केली या दगडफेकी ट्रॉलीवर ठेवलेला रमाई माता आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीच्या पायाजवळ दगड लागल्याने मूर्तीचे नुकसान झाले या प्रकरणी आशाबाई कैलास बिराडे वैवर्ष पंचेचाळीस राहणार सिद्धेश्वर नगर यांनी फिर्याद दिली आहे पोलिसांनी निलेश काळे निलेश पवार कृष्णा माळी गोपाळ माळी गोपाळ राजपूत आणि इतर दहा अज्ञात व्यक्ती विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे या घटनेप्रकरणी पोलीस ठाण्यात घटने भारतीय दंड संहिता कलम एकशे एकोणनव्वद एक एकशे एकोणनव्वद एक, एक एको दोन एकशे एकोणनव्वद तीन एकशे एकोणनव्वद चार एकशे अठरा एक दोनशे नव्याण्णव तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियमांतर्गत कलमेल लागू करण्यात आले आहे साजरी करतो अरे तुमच्याकडून बहिणी दरवर्षी रमाई जयंती साजरी करतात तुमच्याकडे भीक मागत नाही आम्ही आणि तुम्ही आमच्या बाबासाहेबांच्या अर्धांगिनीचा या ठिकाणी या ठिकाणी विटंबना करतात म्हणून मित्रांनो या ठिकाणी आपण सर्वांना माहितीये की आम्हाला या ठिकाणी जोपर्यंत जोपर्यंत न्याय मिळणार नाही जोपर्यंत त्या आरोपीला अटक होणार नाही जोपर्यंत त्या आरोपींना या ठिकाणी फाचाव लटकवणार नाही अरे आम्ही राष्ट्रमाता माळसाहेब रमाई सोबत राष्ट्रमाता आहिला ते होडकरांच्या आम्ही जयंती साजरी मध्ये सहभागी होतो ना ना छत्रपती शुभांच्या मातोश्री छत्रपती संभाजीरावांच्या मातोश्री त्यांच्या देखील आम्ही राष्ट्रमाता मासाची जाऊन साजरी करतो ना आम्ही भगवान येणं हातात घेतो नसतो ना अरे आम्ही धनगर समाजाला न्याय मिळाला पाहिजे आरक्षण मिळालं पाहिजे कोणी समाजाला देणी माडी कोणी कुणी लोहार धनगर नावी कोणी सुद्धा अरे एकशे चाळीस कोटी जनतेचा झेंडा काय रंग काय जात काय पात काय धर्म काय तुम्ही नेहमीच सदैव तुमच्यासाठी रेल रोप जेल बरो महामोर्चे करतो की नाही मिलिंद भाई आपण सगळे करतो सर्व आपले सर्व लोकप्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत खूप ज्येष्ठ लोक आहेत प्रतिष्ठित लोक आहेत काल रात्रीपासून आता अनेक भगिनी आहेत की काल रात्रीपासून पाच साडेपाच पर्यंत आम्ही होतो म्हणजे सर बरोबर आहे ना पाच साडेपाच पर्यंत होतो काल ज्या पद्धतीने ज्या ज्या मध्ये सांगितलं त्या मधून आपण गुन्हा दाखल केलेला आहे एक दुसरी गोष्ट त्यातले दोन आरोपी आपण अटक केलेली आहे इतर आरोपी सुशा मागं आपण आहोत जर तिथं आपण आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती आहे माझी आपण सगळे जण या ठिकाणी थांबला तर आमचं जे काम आहे आरोपींना अरेस्ट करणं त्यांना न्यायालयामध्ये नेणं त्यांना जास्तीत जास्त पोलीस कोठडी देणं वगैरे या अनुषंगानं जे आहेत या सगळ्यांना मर्यादा येतात आम्ही इथं अडकून पडतो त्यामुळे माझी तुम्हाला अगदी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे पोलिसांवर विश्वास ठेवा जे आरोपी आहेत ते एकाही आरोपीला सोडलं जाणार नाही दुसरी गोष्ट हे माझे मनाची नाही काल आपण गुन्हा दाखल केलेला आहे दोन आरोपी अरेस्ट केलेले आहेत आणि तुम्ही जे जगनजी सांगितलं की त्या आरोपींना त्यातला एक जो आरोपी आहे जो रेकॉर्डरचा गुन्हेगार आहे त्या रेकॉर्डरच्या गुन्हेगाराच्या का अनुषंगाने काल मी स्वतः साहेबांशी मी माझं प्रांतसाहेबांशी बोलणं करून दिलं होतं जितेंद्र पाटील साहेब बरोबर आहे का आम्ही जवळपास दहा मिनटं चर्चा केलेली आहे आता त्याची फायनल हिरिंग झालेली आहे सोमवारी कदाचित त्याच्यामध्ये तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे पाच जिल्ह्यांमधून हद्दपार करणं मागण्या आमच्यावर विश्वास ठेवा आणि आम्ही कुठं बोलतोय मी बोलायचं मी तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी माझ्या काही माता भगिनी बसलेले आहेत काही तरुण मित्र बसलेले आहेत त्यांना सगळ्यांना सांगायचं आहे की जो जो आरोपी आहे त्या आरोपीच नक्की सोमवारी किंवा मंगळवार किंवा फार फार तर सोमवारपर्यंत त्याच्या पलीकडे जाणार नाही आणि तुम्ही इथंच आहात आम्ही पण इथं आहोत त्यामुळे खोटं बोलणं किंवा तुमची दिशाभूल करणं हा यातनं आम्हाला काही मिळणार नाही ठीक आहे जी घटना घडली होती त्या घटनेला पोलिसांनी पण चांगला रिस्पॉन्स केला आम्ही सुद्धा सगळे आलो काल आदरणीय ॲडिशनल एस पी साहेब पण रात्रभर बसले होते आय पी एस साहेबनं सिंग मॅडम पण बसल्या होत्या मी पण बसलो होतो स्वतः वगैरे आणि तुम्हाला एकदम अगदी मनापासून सांगतो अगदी कॉन्फिडन्सली सांगतो की जे आरोपी आहेत त्या आरोपींना शंभर टक्के अटक होणार आणि तुम्ही जे म्हणता पाच जिल्ह्यातून वगैरे त्या अनुषंगानं आम्ही विनंती केलेली आहे त्याप्रमाणे नक्की होणार आहेत माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही या ठिकाणी जर थांबला तर आम्ही त्या आरोपींना अटक करणं त्या आरोपींना न्यायालयामध्ये नेणं या गुन्ह्यांचा तपास करणं बाकीच्या सगळ्या गोष्टी आणखी पुन्हा तिने कुणाला इतर लोकांना कॉल केलेल्या आहेत या अनुषंगाने सगळा तपास करायचा आहे त्यामुळे माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही पोलिसांना सहकार्य करा तुम्ही जे म्हणताय त्याप्रमाणे नक्कीच आपण पोलीस यंत्रणा काम आहे तोपर्यंत ते अरेस्ट होत नाही तो पण ते आता जामीन झाला नाही पाहिजे त्या जामीनाच्या सुद्धा अनुषंगाने तुम्हाला साहेब कायदेशीर माहिती आहे पोलिस जेवढं स्ट्रिक्टली त्यांना करतायत जुने त्यांची जी गुन्हे आहेत त्याच्या